सर्वांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम अध्ययन स्तर निश्चितीची प्रश्नपत्रिका कशी तयार करावी हे मी आज या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर आता अधिकारी भेट जी आहे ते चालू आहेत. निपुण महाराष्ट्र अंतर्गत तुम्ही योग्य प्रकारे वस्तुनिष्ठपणे स्तर निश्चिती केली आहे का आणि त्या विद्यार्थ्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करून पुढच्या स्तरासाठी पात्र होण्यासाठी प्रयत्न चालू आहेत का, या संबंधीचे सर्व पडताळणी जी आहे ते अधिकारी जे आहेत ते करत आहे. प्रत्येक शाळेवर वेगवेगळ्या टीमची जे आहे नियुक्ती नियुक्ती जी आहे ती केलेली आहे. त्यानुसार शाळा भेटी चालू आहेत आणि त्यामध्ये आपले रेकॉर्ड जे आहे ते बघत आहेत सर्व. तर ते रेकॉर्ड व्यवस्थित ठेवण्यासाठी आणखी एक महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे अध्ययन स्तर निश्चिती तुम्ही कशा प्रकारे केली हा प्रश्न ते विचारतात. त्यासाठी आपल्याला अध्ययन स्तर निश्चितीची प्रश्नपत्रिका असणे आवश्यक आहे. तर यासंबंधी आज मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे प्रश्नपत्रिका तयार करायची आहे आणि विद्यार्थ्यांना स्तर निश्चिती करताना त्याचा उपयोग कसा करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण वर्ग तिसरी ते पाचवीची मराठीची वाचन कौशल्याची प्रश्नपत्रिका कशी बनवायची, तर तुम्ही तुमच्या कृती आराखड्याच्या नोटबुकमध्ये ही प्रश्नपत्रिका लिहू शकता किंवा पी डी एफ लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये, त्याची प्रिंट काढून तुम्ही तुमच्या रेकॉर्डला लावू शकता. तर बघूया, वर्णमालिकेतील काही अक्षरे ओळख ओळखता येत नाहीत तर हा अध्ययन स्तर पहिला निवडताना जो आहे तो बघायचा आहे, त्यांना सांगायचा आहे. तर यासंबंधी ई, घ, झ, ढ आणि ध ही कठीण अक्षरे किंवा यासंबंधित आणखी काही अक्षरे त्यांना द्यायची आहे. तो कोणताही ध्वनी अक्षरे ओळखा येत नसेल तर तो जो आहे तो विद्यार्थी अध्ययन स्तर एकमध्ये आहे, अशा प्रकारे आपल्याला नोंद ठेवायची आहे. स्तर क्रमांक दोनमध्ये प्रश्नपत्रिकेत वर्णमालिकेतील सर्व अक्षरे व ध्वनी ओळखत असेल तर अशा प्रकारे त्याला ही अक्षरे द्यायची आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही वर्णमालिकेतील दुसरी अक्षरेसुद्धा त्यांना ओळखायला लावायची आहेत. सर्व अक्षरे स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो, तर अशा प्रकारचे शब्द जे आहेत त्याला वाचायला लावायचे आहे. सोपेच नाही तर स्वरचिन्हांचा वापर करून काना, मात्रा, वेलांटी या सगळ्या शब्दांचे त्याला वाचन घ्यायचे आहेत, तरच तो अध्ययन स्तर तीन जो आहे तो त्याला प्राप्त झाला असं म्हणता येईल. अध्ययन स्तर चारमध्ये सर्व अक्षरे व स्वरचिन्ह यांच्या मदतीने तीन ते चार अक्षरी शब्द जो आहे तो वाचत असेल तर अध्ययन स्तर चार प्राप्त झाला आहे असं या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून आपल्याला त्याला बघता येईल. अध्ययन स्तर पाचमध्ये मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो, तर पूर्णविराम आहे, कॉमा आहे किंवा इतर विरामचिन्हे आहेत, अशा प्रकारच्या विरामचिन्हांचा दखल घेताना वाचन करताना तो जर स्टॉप देत असेल, पॉज देत असेल तर त्याला अध्ययन स्तर पाच जे आहे ते प्राप्त झाला असं आपल्याला म्हणता येईल. अध्ययन स्तर सहामध्ये परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार केलेली लहान वाक्य वाचतो. असे छोटे छोटे वाक्य जे आहे ते त्याला द्यायचे आहे. आटपाट नगर होते, पाऊस पडत नाही, आणि तो जर वाचू शकत असेल तर योग्य विरामचिन्हासह तर तो अध्ययन स्तर सहामध्ये आहे हे या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून आपल्याला कळू शकते. अध्ययन स्तर सातमध्ये परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार केलेली जोडाक्षरांसह वाचत असेल तर अशा प्रकारे त्याला वाचायला लावायचे आहेत आणि त्यानुसार अध्ययन स्तर सा सात प्राप्त झाला आहेत का हे बघायचं आहे. यामध्ये सोपी जोडाक्षरे द्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर स्तर आठमध्ये परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी व जोडाक्षरांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचत असेल तर अशा प्रकारे त्याला अध्ययन स्तर आठ प्राप्त झाला आहे असं आपण म्हणू शकतो. तर बघूया. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला छोटे छोटे जोडाक्षर असणारे वाक्य जे आहे ते योग्य विरामचिन्हांसह, आरोह अवरोहासह, योग्य आकलनासह वाचतो का, त्याला ते वाक्य समजलं का हे बघायचं आहे आणि त्यानंतरच अध्ययन स्तर आठ जो आहे तो त्यांना द्यायचा आहे. जसं बघा या ठिकाणी बिम्मने रंगीत वह्या काढल्या, त्यानंतर तो पॉज घेत असेल, फुलस्टॉपचा वापर करत असेल किंवा त्याच्याखाली कपाटात बारीक जाड बाहुल्या होत्या, तर इथं कॉमा, फुलस्टॉप आणि जोडाक्षरांचा योग्य विरामचिन्हांचा वापर जर योग्य प्रकारे होत असेल, वाचताना विद्यार्थी समजपूर्वक वाचत असेल तरच त्याला अध्ययन स्तर आठ प्राप्त झाला असं आपल्याला टाकायचं आहे. यावेळी आपल्याला वस्तुनिष्ठपणे स्तर निश्चिती करून योग्य प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे आणि त्याची नोंद जी आहे ती आपल्या शाळेच्या रेकॉर्डला ठेवायची आहे. अध्ययन स्तर नऊमध्ये परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो, तर अशी छोटी छोटी वाक्य जे आहे ते तीन ते पाच शब्दांनी तयार झालेली वाक्य विद्यार्थ्यांना वाचायला द्यायची आहे. याचा सराव घेऊन योग्य प्रकारे स्तर न नऊ जो आहे तो बघायचा आहे. त्यानंतर अध्ययन स्तर दहामध्ये परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार केलेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. तर या प्रकारे तुम्ही वाक्य जे आहे ते तयार करू शकता. ठेंगूच्या होड्या तयार झाल्या, त्यानंतर झाडाखाली मुंग्याही राहत होत्या. तर अशा प्रकारची वाक्य जी आहे ती तुम्हाला द्यायची आहे अध्ययन स्तर दहामध्ये त्यांचा विकास होण्यासाठी. त्यानंतर अध्ययन स्तर अकरामध्ये परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी जोडाक्षरांसह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हांसह आरोह अवरोहासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. तर या ठिकाणी तुम्हाला योग्य प्रकारे तीन ते पाच सोप्या शब्दांनी जोडाक्षरांसह तयार झालेली वाक्य जी आहे ती बघायची आहेत. स्तर बारामध्ये अपरिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. तर या ठिकाणी तुम्हाला हळूहळू काय करायचं आहे, तर चार ते पाच सोप्या शब्दांनी, पाच ते सहा सोप्या शब्दांनी अशी वाक्याची जी रचना आहे ती हळूहळू वाढवायची आहे, वाक्य लांबवायचं आहे. आणि तो जर योग्य प्रकारे आरोह अवरोहासह आणि जोडाक्षरांचा योग्य प्रकारे वापर करून वाचू शकत असेल योग्य लयासह, तर त्या ठिकाणी अध्ययन स्तर बारा जे आहे तर त्याला प्राप्त झाला असं आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारे जी आहे ती ही प्रश्नपत्रिका जी आहे ती तयार केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या कृती आराखड्याच्या नोटबुकमध्ये याची नोंद ठेवू शकता किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची पी डी एफ लिंक जी आहे ती देणार आहे, तुम्ही याची प्रिंट काढूनसुद्धा ठेवू शकता. या ठिकाणी आपापल्या पद्धतीने वर्णमालिकेतील अक्षरे किंवा वाक्यांची जे आहे तुम्हाला चेंज करायचे आहे आणि त्यानुसार आपली प्रश्नपत्रिका तयार करून आपल्या रेकॉर्डला ठेवायची, आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा वापर करून आपला स्तर निश्चिती जी आहे ती बघायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा.